अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आज तुमचे पंधरा मिनिटे स्वामींना देऊन बघा, तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. आज हे करून बघा. आजच्या दिवशी तुम्हाला कोणत्याही क्षणी खूप आनंदाची बातमी मिळेल. तुमच्यावरचे संकट निघून जाईल. स्वामी म्हणतात, बाळा, ज्याची तू आशा सोडलीस ते तुझ्या समोर येईल. तुमच्याबद्दल कोण चांगला विचार करते आणि कोण वाईट विचार करते याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा, कारण हा त्रास फक्त तुम्हालाच होणार आहे. स्वामी म्हणतात, तुम्ही नेहमी चांगले आणि सकारात्मक विचार करावे, यासाठीच या संदेशामार्फत आम्ही तुमच्यापर्यंत चांगले विचार घेऊन आलो आहोत. म्हणूनच हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा अशी आमची तुम्हाला आज्ञा आहे. आज तुमच्यासाठी फक्त या चांगल्या संदेशाची निवड केली आहे. बाळा, तू खूप भाग्यवान आहेस. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यानंतर तुला या सेवेचे फळ मिळणार आहे. बाळा, तू आजपर्यंत आमची मनापासून सेवा केली, तू आमची मनापासून भक्ती केली, म्हणूनच मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे. तू निरपेक्ष भावनेने हे सर्व करत असतो. तू आजपर्यंत खूप दुःख आमच्याजवळ व्यक्त केलेस, पण आता सर्व काळजी, चिंता सर्व काही विसरून जा. कारण बाळा, तू तुला या सगळ्यातून सही सलामत बाहेर काढणारे फक्त तुझी स्वामी माऊलीच आहे. हाच विश्वास माझ्यावरती निरंतर ठेव. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुला जर आनंदाची पहिली पायरी पाहिजे असेल तर तुला काहीतरी खूप चांगले करायचे आहे. हा एक चांगला विचार तुझ्या मनात येणे खूप गरजेचे आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्यासोबत झालेल्या अन्यायाला हे पूर्ण ब्रह्मांड पूर्णपणे न्याय देणार आहे. आता चिंता करायची नाही. आता चिंता ते करतील ज्यांनी तुला आजपर्यंत चिंतेत टाकले, ज्यांनी तुला आजपर्यंत खूप दुःख दिले, रडवले. आता वेळ त्यांची आहे, आता ते रडतील. फक्त तुला धीर धरण्याची गरज आहे.
संयम ठेवण्याची गरज आहे, कारण तुझी चांगली वेळ आता येणार आहे. तुझ्या भाग्याचे ते द्वार आता उघडणार आहे ज्याची तू आजपर्यंत वाट पाहत होतास. त्या सर्व काही इच्छा आता पूर्ण होणार आहेत ज्या आजपर्यंत तू कळकळीने आम्हाला सांगत आला आहेस. बाळा, ते सर्व काही आमच्यापर्यंत पोहोचले आहे. आम्ही योग्य वेळेची वाट पाहत होतो की त्या सर्व गोष्टी तुझ्याजवळ आणून देण्याची, पण बाळा, आता ती वेळ आली आहे. आता तुझ्या सर्व चांगल्या कर्माचे फळ तुला मिळणार आहे. तुझ्या भाग्यात जे नाही मिळाले ते सुद्धा तुला आता सर्व मिळणार आहे. आता तुझ्या संयमाचा काळ संपला आहे, कारण तू आमच्यावरती विश्वास ठेवून खूप धीराने, खूप संयमाने आतापर्यंतची वाटचाल चालत आला आहेस. आमच्यावरचा विश्वास तू कधीही ढळू दिला नाहीस. बाळा, जग तुम्हाला नावे ठेवण्यात व्यस्त असेल, पण तुम्ही तुमचे नाव कमवण्यात व्यस्त राहा. कारण नकारात्मक लोकांकडे, तुमचे पाय खेचणाऱ्या लोकांकडे अजिबात लक्ष देऊ नका, नाहीतर त्याचा त्रास फक्त तुम्हालाच होणार आहे. मी तुझ्यासोबत आहे ना, माझे आशीर्वाद तुझ्यासोबत सदैव आहेत. माझे प्रेम तुझ्या पाठीशी सदैव आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद स्वामी माऊली टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझं ठरवले की कोणत्याही गोष्टीचा त्रास करून घ्यायचाच नाही, कोणत्याही नकारात्मक गोष्टींना आपल्या आयुष्यात थारा द्यायचाच नाही. जर तू हे ठरवले आहेस तर त्या कुठल्याही गोष्टींचा तुला त्रास कधीही होणार नाही, कारण हे सर्व तुझ्यावरती आहे की तुला काय योग्य आणि काय अयोग्य याचे परीक्षण करायचे आहे. कारण जेव्हा तुम्ही नकारात्मक विचाराने कुठलेही कार्य करायला घेता तेव्हा त्याचे परिणाम सर्व नकारात्मक पाहायला मिळतात. पण जेव्हा तेच कार्य तुम्ही सकारात्मक आणि चांगल्या विचाराने करायला घेता तेव्हा त्याचे पडसाद चांगलेच उमटतात. बाळा, तुमच्या हातून खूप उत्तम कार्य होणार आहे, याची परीक्षा एकदा करून पहा. स्वामी म्हणतात, बाळा, तुला नेमके काय करायचे आहे आणि काय करायचे नाही हे सर्वस्वी तुझ्यावरती आहे, कारण हे आयुष्य तुझे आहे. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. तुझ्या आयुष्यामध्ये तू चांगले ठरवले तर सगळ्या गोष्टी चांगल्याच होणार. तू जर काही वाईट विचार मनात आणलेस, काही वाईट करायचे ठरवलेस तर सर्व काही तुझ्या बाबतीत वाईटच घडणार, कारण हा सर्व आपल्या चांगल्या आणि वाईट कर्मांचा खेळ आहे. यामध्ये देवाचे काहीच नसते. तुम्ही देवाला विनाकारण दोष देत राहता.
हे सर्व तुमच्या चांगल्या आणि वाईट कर्मांची फळे तुम्हाला ज्या ज्या वेळी मिळत असतात. म्हणून बाळा, इथून पुढच्या आयुष्यात आजपर्यंत ज्या काही चुका झाल्या त्या ते झाल्या ते झाल्या ते विसरून इथून पुढच्या आयुष्यात तुला चांगलेच कर्म करायचे आहे हे नेहमी लक्षात ठेव. कारण चांगल्या कर्माची फळे तुझ्या बाबतीत खूप चांगलेच मिळणार आहेत याचे स्मरण ठेवूनच प्रत्येक कार्यात सकारात्मक विचार करणे सुरुवात कर. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा तुम्ही उत्तम आणि सकारात्मक आणि सुंदर विचार करायला सुरुवात करता तेव्हा तुम्ही स्वतः पहा, तुमच्या आयुष्यामध्ये सुंदर गोष्टी घडायला लागतात. ते काही सुख, वैभव सर्व काही तुमच्या चांगल्या विचाराने, तुमच्या चांगल्या कर्माने तुम्ही तुमच्याजवळ खेचून आणता. स्वामी म्हणतात, तुम्ही जे काही कार्य कराल त्याचे फळ तुम्हाला नेहमी चांगलेच मिळणार आहे. म्हणूनच नकारात्मक विचाराने कुठल्याही कार्याची सुरुवात करू नका, कारण त्याचे परिणाम नकारात्मकच होणार आहे. स्वामी भक्तांनो, आपल्या मनातील सर्व वेदना, दुःख, आपले मन हलके करायचे असेल तर ते फक्त आपल्या स्वामी आईजवळ करा. कारण लोकांचे काय, तुम्ही लोकांना आपले दुःख सांगत बसाल तर ते लोक तुमच्या तोंडावर तुम्हाला सहानुभूती दाखवतील, पण तेच लोक तुम्हाला तुमच्या माघारी नावे ठेवत राहतील. म्हणूनच आपल्या दुःख, वेदना काहीही आपले असेल ते फक्त आपल्या स्वामी आईंना सांगा, कारण स्वामी आई आपल्याला या सगळ्या व्याधीतून बाहेर काढणार आहे. हाच विश्वास ठेवून आपल्या मनातील सर्व काही आपली योजना असेल, आपल्या इच्छा असतील, आपल्या कुटुंबाबाबत काही आपली स्वप्ने, ध्येय असतील, आपले दुःख असेल जे तुम्ही आजपर्यंत भोगत आला आहात, आपल्या कुटुंबातील अडचणी असतील ज्या तुम्हाला सोडवता येत नसतील, हे सर्व काही आपल्या स्वामी आईजवळ मनापासून बोलून तर पहा, कारण स्वामी माऊलीच तुम्हाला या सर्वातून तारून नेणार आहे. हाच विश्वास तुम्हाला आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, माझा तुमच्यावरती विश्वास आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यातील तू वाटचाल चालत असताना तुझा खरेपणा, प्रामाणिकपणा आणि तुझा आत्मविश्वास कधीही सोडू नको, कारण खोट्यांची साथ देऊन त्रास तुम्हालाच आहे. म्हणूनच प्रत्येक वेळी सकारात्मक विचार करून आपल्या आत्मविश्वासाला जागे ठेवून, स्वामींवरती विश्वास ठेवून निसंकोचपणे, निर्भीडपणे, न थकता, न घाबरता, न डगमगता तुझ्या आयुष्याची वाट चालत राहा.
स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे याचे स्मरण ठेवून तुझ्या येणाऱ्या वाटेत कितीही काटे येऊ देत, त्या काट्यांना मागे सारून पुढे चाल. कारण आपल्याला काट्यांमध्येच गुलाब शोधायचा आहे, कारण याच गुलाबाची तुला गरज आहे. प्रत्येक कार्यात तुला यश मिळवायचे आहे हाच मनात आत्मविश्वास ठेवून खंबीरपणे प्रत्येक कार्य निर्भीडपणे निसंकोचपणे करायला घे आणि त्यात यश नाही मिळाले तर सांग. स्वामी म्हणतात स्वामी म्हणतात जीवन जगण्याची कला त्यांनाच माहीत असते जे स्वतःसोबत दुसऱ्यांच्याही आनंदाचा विचार करतात. स्वामी म्हणतात, बाळा, जे तुमची इज्जत करत नाहीत, जे तुम्हाला किंमत देत नाहीत, ज्यांचे तुमच्यावर अजिबात प्रेम नाही, अशा लोकांच्या पाठीशी उभे राहण्यापेक्षा एकटे राहणे कधीही पसंत करा. तिथे जाणे पसंत करा जिथे तुम्हाला किंमत आहे, तुमच्या शब्दाला मान आहे, तुम्हाला इज्जत आहे, जिथे तुमच्यावर भरभरून प्रेम केले जाते. अशा लोकांची साथ कधीही सोडू नका जे तुम्हाला संकटात कधीही एकटे सोडत नाहीत, तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. अशा लोकांची नेहमी साथ द्या. स्वामी म्हणतात, बाळा, खूप आनंदाची बातमी तुझ्याकडे येत आहे, म्हणूनच हा संदेश शेवटपर्यंत मन लावून ऐकून तर बघ. ज्याची चिंता तुम्ही करत आहात ते सर्व आता नीट होणार आहे. जे आजपर्यंत झाले नाही ते आता होणार आहे. म्हणूनच तुला तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा संदेश घेऊन आलो आहोत. शेवटपर्यंत ऐकावा अशी आमची आज्ञा आहे. बाळा, तुझ्या आयुष्यात तू आतापर्यंत खूप दुःख भोगले आहेस, त्या सर्व दुःखाचा आता कायापालट होणार आहे. आता चमत्काराचे दिवस तुझ्या आयुष्यात येणार आहेत. पण बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यानंतर तुला जे परमेश्वराने संदेश पाठवला आहे त्याचा लाभ पूर्णपणे घेता येणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनात कुठलाही प्रश्न असेल तर आता या क्षणी हा संदेश बघ. तुझ्या मनातील शंका किंवा प्रश्न याचे खरे उत्तर तुला या संदेशामार्फत मिळून जाईल. बाळा, तुझी जी प्रगती होत आहे ती प्रगती पाहून तुला कोण शरण येणार आहे हे तुला लवकरच समजेल. स्वामी म्हणतात, बाळा, जे आजपर्यंत तुझ्यासोबत घडले ते का घडले याचे उत्तरसुद्धा तुला यामध्येच या संदेशामध्येच समजून जाईल. आता तुला येणाऱ्या कोणत्या संकटाचा सामना करायचा आहे, कोणत्या संकटांना खंबीरपणे सामोरे जायचे आहे याचे उत्तर नक्की भेटेल. हा संदेश पूर्णपणे ऐक. तुझ्या आयुष्यात आता कोणत्या घटना घडणार आहेत, कोणत्या घटनांना तुला पूर्णपणे निर्भीडपणे न थकता न घाबरता सामोरे जायचे आहे. स्वामींच्या शक्तीचे तुझ्या आयुष्यात, स्वामींच्या नामस्मरणाचे तुझ्या आयुष्यामध्ये काय मोल आहे हे शेवटपर्यंत जाणून घे. कारण बाळा, स्वामी म्हणतात, जेव्हा तुम्ही नामस्मरण करता तेव्हा तुम्हाला तुमच्या पाठीशी एक शक्तीचे वलय निर्माण होते. तुम्हाला जे काही संकेत मिळतात ते कुठल्याही संकटात तुम्हाला एकटे सोडत नाहीत. कारण ही नामस्मरणाची शक्तीच तुम्हाला प्रत्येक संकटात साथ देते. शेवटपर्यंत खंबीरपणे तुमच्या पाठीशी ही स्वामी माऊलीची शक्ती उभी असते. स्वामी भक्तांनो, तुम्हाला नामस्मरण केल्यानंतर, स्वामींची भक्ती केल्यानंतर स्वामींच्या शक्तीचे वेळोवेळी प्रचिती येतच असेल. बाळा, आता तो पूर्ण चिंतामुक्त होणार आहेस. आता तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. आता तुझ्या आयुष्यात ते वैभव, सुख, आनंद येणार आहे. फक्त बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक. आमच्यावरचा विश्वास कधीही ढळू देऊ नको. आता तुझ्या नशिबात जे नाही ते तुला मिळणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी भीती, चिंता, काळजी सर्व काही नष्ट करण्यासाठीच मी आता हा संदेश तुझ्यासाठी घेऊन आलो आहे. एकदा लक्ष देऊन नीट शेवटपर्यंत ऐक. आता ही स्वामी माऊली तुझी कोणती इच्छा पूर्ण करणार आहे हे तुला या संदेशामार्फतच समजेल. म्हणून या संदेशाकडे दुर्लक्ष करू नको. आता या अठ्ठेचाळीस तासात तुझ्या मनातील कोणती मोठी एक इच्छा पूर्ण होणार आहे. आता इथून पुढे तुझ्या मनासारखे सर्व नाही झाले तर सांग बाळा, अशक्य ते शक्य सर्व काही आता होणार आहे. आजचा दिवस तुझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. आता चिंता करणे सोड, खूप मोठा भाग्योदय होणार आहे. हा संदेश निशंक मनाने ऐक. काही दिवसातच तुझे पूर्ण आयुष्य बदलणार आहे. आता तुला या चमत्कारिक आशीर्वाद आम्ही घेऊन आलो आहोत. बाळा, निसंकोचपणे नेहमी आपले कार्य करत राहा, कारण आमचे आशीर्वाद, आमचे प्रेम सदैव तुमच्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.